औंढा नागनाथ येथे ग्रामीण रुग्णालयात फळवाटप. औंढा शहरातील ग्रामीण रुग्णालयामध्ये युवासेना शहर प्रमुख रक्षक गायकवाड, भावी नगरसेवक यांच्या प्रगट दिनानिमित्त फळवाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये केळी, सफरचंद, मोसंबी, डाळिंब या फळाचे वाटप करण्यात आले. फळ वाटप करतेवेळी प्रद्युम्न नागरे, यशवंत साळवे, नागेश गायकवाड, किसन मोरे टाटा, गजानन धडके, अभि खंदारे, दिनेश शिंदे, मंगेश मांदळे, सौरभ मुळे, प्रशांत ढेंबरे, ऋतिक मुळे, मनोज वाघमारे, वैभव मुळे, आशिष मुळे यांच्यासह युवासेनेचे पदाधिकारी व मित्रमंडळी उपस्थित होते.
आमचे लाडके बंधू छोटे युवा सेना शहर प्रमुख रक्षकभैया गायकवाड यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज मित्रपरिवार सर्व ग्रामीण रुग्णालय औंढा नागनाथ इथे फळ वाटण्याचा कार्यक्रम ठेवला होता.
युवा सेना शहर प्रमुख रक्षक गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त औंढा नागनाथ ग्रामीण रुग्णालय येथे फळांचे वाटप करण्यात आले. मित्रपरिवारातर्फे फळांचे वाटप करण्यात आले रक्षक भैया गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त.